नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथा कथाकथनाच्या युट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते साने गुरुजींनी लिहिलेल्या श्यामच्याई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत आजची पुढची कथा आहे रात्र चौतीसावी वित्त हानेची हेटाळणी तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात श्यामने सुरुवात केली आमचे कर्ज दिवसेंदिवस वाढत चालले होते कारण वेळच्या वेळी व्याजही देता येत नसे आमची काही शेते होती वडिलांनी पहिल्यानेच यातील एक दोन मोठी शेते विकली असती तर बहुतेक सारे कर्ज वारता आले असते आणि शिवाय पोटापुरते शेतभात राहिले असते परंतु वडिलांच्या मनाला ते प्रशस्त वाटत नव्हते जमीन विकणे म्हणजे त्यांना पाप वाटे अपमान वाटे त्या रात्री आईचे वडील आमचे आजोबा आमच्या घरी आले होते त्यांना आम्ही नाना म्हणत असू माझ्या वडिलांना चार गोष्टी सांगण्यासाठी ते आले होते वडिलांची समजूत घालता आली तर पहावी या विचाराने ते आले होते आजोबा मोठे हुशार साक्षेपी गृहस्थ होते व्यवहार चतुर हिशेबी व धोरणी होते परंतु त्यांना स्वतःच्या बुद्धीचा मोठा अहंकार होता त्यांच्या म्हणण्याविरुद्ध कोणी बोलले तर त्यांना ते खपत नसे स्वभावही थोडा रागीट होता ज्याला कुशाग्र बुद्धी असते त्याला वाटत असते की इतरांना अक्कल नाही सारे अक्कल आपणच जणू घेऊन आलेले असे तो मानतो नानांचा स्वभाव थोडा असाच होता माझे वडील ओसरीवर पोते टाकून त्यावेळे बसले होते जेवणे झाले होती आई घरात जेवत होती बाहेर आजोबा आले व वो वडिलांजवळ बोलू लागले नानांनी सुरुवात केली व म्हणाले हे पहा भाऊ आज तुम्हाला शेवटचे सांगायला आलो आहे मी तुम्हाला यापूर्वी पुष्कळदा सुचवले आहे परंतु तुम्ही ते मनावर घेतले नाही परंतु आता गळ्याशी आले आहे आता सावध झाले पाहिजे तुम्ही आपली शेतजमीन विकून टाका निदान प्रथम त्या मारवाड्याचे कर्ज देऊन टाका दुसरे सावकार मागून पाहू ते जरा दमाने घेतील व व्याजाचा दरही त्यांचा फार नाही कापातल्या मारवाड्याचे देणे हे मुख्य आहे दिवसेंदिवस कर्ज तुंबत चालले आहे देणे वाढत चालले आहे याने सर्वनाश होईल माझे मत आहे का परंतु माझी एवढी काळजी तुम्हाला कशाला दरिद्री पुरुषाला सारे सल्ला देण्यासाठी येत असतात दरिद्री माणसाला काही समजत नाही का नाना माझ्या कर्जाची चिंता मला आहे तुम्हाला बाजार फुटायला नको वडील अपरोधिक बोलत होते भाऊ माझ्याने राहावले नाही म्हणून आलो पोट तिडिक आहे म्हणून आलो माझ्या आतडे येथे अडकलेले आहे माझी पोटची पोर तुम्हाला दिलेली आहे म्हणून या एवढ्या रात्री चिखलातून आलो माझे सोन्यासारखे नातू त्यांना थोडे शेत भात घरदार या गावात राहावे या पूर्वजांच्या गावातून ते परागंद होऊ नयेत देशध लागू नयेत म्हणून मी आलो लवकरच जप्ती येईल लिलावात पै किमतीने माल जातो ते तुमचे पायरेशेत पंधराशे रुपयात तो विसापूरवाला घेत आहे देऊन टाका उद्या दर येणार नाही मारवाडी वारता येईल नानांनी हृदयवतून सांगितले नाना पायरे शेत कसे विकायचे या शेतात आम्ही लहानाचे मोठे झालो ते शेत आम्ही वाढवले मोठे केले मोठमोठ्या धोंडी उरस्फोट करून फोडल्या कातळात सुरुंग लावले व भात जमीन तयार केली दहा मणांचे शेत तीन खंडीचे केले तेथे विहीर खणली पायरे म्हणे विका पायरे शेतावर पोरांचा किती लो मुले शनिवारी रविवारी लहानपणी शेतावरच राहावायची तेथेच वांग्याचे भरीत व भात दुर्वांच्या आजीबरोबर खावायची तेथे किती आंबे लावले फुलझाडे लावली किती त्या शेताशी जिवळाचा संबंध जमीन सुद्धा कशी आहे सोने पिकल तेथे अशी आहे जमीन दिवसेंदिवस जमीन डोळ्यांना दिशेनाशी झाली आहे वाढवडिलांच्या शेतभातीत भर घालता येत नाही तर निदान आहे ती तरी नको का सांभाळायला जमिनीचा एक तुकडाही माझ्याच्याने विकवणार नाही काळजाचा तुकडा काकोटे कापता येतो आपली जमीन आपल्याच हातांनी विकायची आपली आई ज्याप्रमाणे विकणे पाप आपली गोठ्यातील गाय विकणे ज्याप्रमाणे पाप तसेच जमीन विकणे ही पाप जमीन म्हणजे आईच आहे तिच्या धान्यावर आम्ही पोसलेलो वडील बोलत होते भाऊ मोठ्याला गप्पा मारून जगात भागत नसते बोलाचीच आणि बोलाचाच भात खाऊन अंगावर मांस चढत नसते जमीन म्हणे आई कशी विकायची दुसऱ्याशी घेता येते का लुबाडता येते का त्यावेळेस नाही वाटत जमीन म्हणजे दुसऱ्याची आई मला नका नीती सांगण्याचं आव्हान एकेवेळी तुम्ही दुसऱ्यांच्या शेतीवर जपती नेत असा लिलावे करीत असा या आया हिरावून आणत असा जमीन विकतात विकत घेतात व्यवहार पाहायला पाहिजे पुढे देवाच्या कृपाने मुले मोठी झाली रोजगार धंदा नीट लागला तर पुन्हा घेतील जमीन विकत ही जमीन नाही तर दुसरी परंतु कर्ज डोक्यावर ठेवून जमीन सांभाळणार कशा त्या राखणार कशा जमिनीची दवंडी पिटतील पोलीस येतील लिलाव होतील घराला कुलूप ठोकतील सारी शोभा होईल म्हणजे मग बरे की आपण होऊनच तसा प्रसंग येऊ न देणे अब्रू सांभाळणे झाकली मूठ ठेवणे हे बरे नानांनी विचारले माझ्या आब्रूचे मी पाहून घेईन माझे आब्रू म्हणजे तुमची नाही ना, ना। भाऊ म्हणाले माझीही आहे म्हणून तर आलो तुम्ही माझी जावई आहात हे विसरल्यात वाटते लोक म्हणतील आमक्याच्या जावयाच्या घराची जप्ती झाली तुमच्या आब्रूत माझीही आब्रू आहे माझ्या मुलीचे अब्रू ती माझीच जरा विचार करा आपलाच हे का मूर्खासारखा धरणे चांगला नाही नाना म्हणाले मूर्ख म्हणा काही म्हणा तुम्हाला व जगाला आज मला वाटते ते बोलून घेण्याची संधी आहे व अधिकार आहे मूर्ख म्हणा अडाणी म्हणा भाऊ म्हणाले म्हणेनच म्हटल्याशिवाय राहीन की काय मोठे सरदार घराण्यातले आम्ही म्हणे सरदार सरदार घराण्यातले म्हणून मुलगी दिली हुंडा दिला मुलीचा संसार व्हावा म्हणून दिला तिच्या अब्रूचे धिंडवडे व्हावे म्हणून नाही मुलगी दिली तुम्हाला तुम्ही सरदार ना हेच का सरदार न बायकोच्या अंगावर फुटका म्हणी न धड ल्यायला न खायला हेच का सरदार दारात सावकाराचे धरणेकारी आहेत बायकोला वाटेल ते बोलत आहे हेच का सरदार नाही नीट घरदार काही नाही हीच का सरदारी आम्ही म्हणे सरदार केवढी एट होती तीस वर्ष संसार केलात काय धन लावली पैसे अक्कल नाही मिळवलीत साऱ्यांनी तुम्हाला फसवले व हाकलून दिले डोळे उघडा थोडे सरदार भिकाराची लक्षणे आणि म्हणे सरदार बरे बोवा स्वतःला अक्कल नाही तर दुसरा सांगतो ते तरी ऐकले पाहिजे तेही नाही हा काय चावटपणा चालवला आहे या गाढवपणाला म्हणावे तरी काय भाऊ हा गाढवपणा आता पुरे मी सांगतो तसे करा असे नाना बोलत आहेत तो घरातून आई तेथे ते आली ते ती बोलणी घरात आईला ऐकवेत ना तरी मोठ्या कष्टाने ती ऐकत होती परंतु आता तिची शांती भंगली ती बाहेर येऊन नानांना म्हणाली नाना, ना नाना माझ्या घरात तुम्ही बसलेले आहात तुम्ही आपली मुलगी एकदा दुसऱ्याला दिलीत आता वाटेल तसे बोलू नका सारेजण खडे मारतात तुम्ही मारू नयेत नाना तुमच्या मुलीचीच पुण्याई कमी म्हणून या भरल्या घराला अवकळा आली वाईट दिवस आले तुमची मुलगी यांच्या घरात येण्यापूर्वी त्यांचे सोन्यासारखे चालले होते त्यांची सरदारकी कशाला करता स्वतःच्या मुलीचे नशीब वाईट असे म्हणा आजपर्यंत मी सुखाने घास खाल्ला अब्रूने दिवस काढले ते त्यांच्या पुण्याईने मी अभागी आहे तुमची मुलगी अभागी आहे त्यांच्याने जमीन विकत नाही तर नाही काय व्हायचे ते होईल परंतु मन दुखू नका होणारे होऊन जाते परंतु मने मात्र दुखावली राहतात नाना फुटलेले मोती सांगता येत नाहीत मने वाईट झाली की जोडता येत नाहीत त्यांचे मन दुखू नका माझ्या देखत वेडेवाकडे काही बोलू नका स्वतःच्या मुलीच्या समक्ष तिच्या पतीची हेटाळणी कशी करता तुम्ही कसेही असले तरी ते माझे पती आहेत आमचे काय व्हायचे ते हो ते तरी बऱ्यासाठीच करतात ना सारे मुलाबाळांचे पुढे वाईट व्हावे असे का त्यांना वाटते देवाला सारे कळत आहे बुद्धी देणारा तोच आहे नाना उगा शिव्या द्यायला पुन्हा या झोपडीत येऊ नका मुलीला व तिच्या पतीला सदिच्छांचा आशीर्वाद देण्यास या दोन गोड शब्द बोलायस या तुमचा आशीर्वाद व प्रेम द्या बाकी काही नको शिव्या नको नाना बोलते याची क्षमा करा सरदार घराणे नाना नव्हते का सरदार घराणे सारा गाव मान देत होता तुम्हीच नव्हते का पाहिले सारे दिवस सारखे नसतात या वर्षी सारे आंबे गळून गेले तरी पुढच्या वर्षी पुन्हा मोहर येईल झाड वाळून गेले तर पुन्हा पालवी फुटेल नाना रागवू नका मी तुमच्या पाया पडते आमचे जसे व्हायचे असेल तसे होऊ परंतु यापुढे तुम्ही कधी त्यांना टोचून बोलू नका माझे एवढेच मागणे आहे आई असे म्हणून खरोखरच नानांचे पाय धरायला गेली बयो उठ तुझी इच्छा आहे तर पहा मी जातो आजपासून पुन्हा तुमच्या कवाडीत पाय टाकणार नाही समजलेस माझे म्हताऱ्याचे काय आडले आहे नाना असा अर्थाचा अनर्थ करू नका त्रागा करू नका तुम्ही येत जा मी जशी तुमची मुलगी तशीच त्यांची पत्नी मला साऱ्यांचेच पाहिले पाहिजे मला तुम्हीही हवे आहात व हेही हवेत आम्हाला भाग्य सोडून गेले भाऊबंध सोडून गेले तुम्हीही सोडून जाणार का नाना तुम्ही येत जा प्रेमाने आम्हाला भेटावायच येत जा बयोकडे येत जा याल ना नाही मी आता येणार नाही जेथे आपल्या शब्दाला मान नाही तेथे कशाला जा असे म्हणत नाना निघून गेले नाना तुमच्या पोटच्या मुलीपेक्षा ओटचा शब्दच तुम्हाला प्रिय ना गेले काय करायचे जाऊ दे तुम्ही आता पडा कपाळाला तेल चोळू का म्हणजे शांत वाटेल आई वडिलांना म्हणाली या करंट्याच्या कपाळात तेल कशाला तू तिकडे आज जा मला एकटाच पडू दे वडील त्रागाणे म्हणाले गरीब बिचारे आई ती उठून गेली धाकटा पुरुषोत्तम निजला होता त्याच्या अंगावरची पांघरून सरसावून ती गेली कोठे गेली कोठे म्हणजे काय तुळशीच्या अंगणात जाऊन तुळसादेवी जवळ अश्रू ढाळत बसली आजूबाजूचे प्रचंड आम्रवृक्ष गंभीरपणे उभे होते वारा स्तब्ध होता आकाश स्तब्ध होते माझी आई रडत बसली होती ते ऋण तिला रडवीत होते माझ्या आईला रात्रंदिवस ऋण रडवीत होते माझ्या आईला रात्रंदिवस ऋण रडवित होते तर चला मित्रांनो आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली या कथेचे अभिप्राय मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की सांगा त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकॉन नक्की दाबा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा तर चला भेटूयात पुढील अशाच एका करुणामय कथेमध्ये नमस्कार